बायकोचा एवढा प्रेमी होता, एवढा प्रेमी होता की कुठं बाजाराला गेला की मोकळा येत नव्हता. तो फोन करायचा, अगं काय आणू, बर तुला काय आवडतं, वडापाव आणू का, काय आणू का, बर काय आणायचंय सांग, हे आणू का ते आणू का. एवढं करून सुद्धा घरी आल्यानंतर बायकोची आरती करते, अगं माझे बायले तुला सगळं वाहिले, तू माझी देवी मी तुझा बोक्या. एवढं करून सुद्धा जर तिला आवडला नाही, बायकोला आवडलं नाही, तर बायको काय म्हणते माहितीये का, हे घे डोरलं तुझं माझं सरलं विठाल. म्हणजे एक वेळ बायको नाही आवडली तरी चालेल, पण बायकोला आपण आवडावं असं वागावं. तसं देव नाही आवडला तरी चालेल, पण देवाला काय आवडतं असं वागावं.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार.